गळू लागले. काय झालं ऐकू पुढं?
शक्ती भेद हृदयाशी राम स्मरण स्वमित्राशी, शक्ती भेद झाला हृदयाशी, वरकांतीशी लागली.
हा जय हो. लक्ष विरहित झालं लक्ष्मणाच. आणि तेवढ्याच कुटाण्यामध्ये काही लय वेळ नसतो महाराज, तेवढ्याच वेळेमध्ये राजा रावणाची ब्रह्मशक्ती लक्ष्मणाच्या हृदयावर आदळली, शक्तिपात झाला. ऐकू पुढच्या मध्ये नाथबाबा काय बोलता?
जेथे श्रीरामाचे स्मरण तेथे सर्व दानर्गे मरण, शक्ती बापुडी ते कोण वरकांती जाण लागली.
जय हो. एकनाथ महाराज सांगतात का परमार्थ करता दोन गोष्टी लागतात महाराज, एक विश्वास आणि एक श्रद्धा. त्या दोन ज्याच्याकडे नाहीत त्यांना आयुष्यभर जरी देव डोक्यावर घेतला ना, ज्ञानोबा गोड चिंतन करतात. एत भक्ती मी जाण साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलतया. आम्हाला काही कोणाचं घेणं देणं नाही, आम्ही वरच्या रंगाला बोलत नाही. देव तुका म्हणे नको वरपंग देवा, घेई माझी सेवा भाव शुद्ध. म्हणून लक्ष्मण विचलित झाला, पण अंतकाळाला देवाचं नाव आठवू लागला. राम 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 श्रीराम जय राम जय जय राम. नाथबाबा सांगतात अंतकाळाला राम आला ना मरण येत नाही महाराज.
हृदय लागताची शक्ती लक्ष्मण विकळ पडला क्षिती, ते देखो रघुपती कृपानुवर्ती गैवरला.
जय हो. लक्ष विचलित झाल्यानं शक्तिपात आदळला, पण अंतकाळ राम नामाचं ध्यान केलं. हे फार महत्वाचे टप्पे आहे हो. आयुष्यभर केली साधना, पण अंतकाळ काय माहीत कसा होणार आहे. म्हणून देवाचं नाव घेतलं. तुकोबाराय सांगता त्या राम नामामध्ये अशी ताकद आहे, मसनवाट्यातले भूत पळता राम म्हणेत नये जवळी भूत कैचा यमदूत म्हणता राम. राम नामाची ताकद आहे, काय होत नाही सांगा.
आसवे स्रवती लोचन राम झाला विषण वदन, लक्ष्मणाचा गेला प्राण काय आपण करावे.
हा दोघ जण बंधू बंधू आहे महाराज, एक राम तर एक लक्ष्मण. पाहणे दोन्ही नाव कसे साजरे महाराज, एक राम एक कृष्ण, ही दोन्ही साजिरी. रामचंद्र प्रभूला लक्ष्मणाला शक्तिपात झाला म्हणून थोडं अवघड वाटलं लागलं, दुःख झालं आणि हृदय भरून आलं. राम काय बोलतात पुढे ऐकू.
लक्ष्मण रणी पडिल्या जाण श्रीरामाशी दुःख दारुण, अश्रुधारा स्रवती नयन बाष्पमान वचन बोलत.
जय हो. दुःख झालं, शक्ती लक्ष्मणाला लागली, दुःख रामाला झालं. कसे होते होते दोघ जण, ते दोघ जण एकच होते, नाव दोन आहे राम लक्ष्मण. ऐसे दिसती यर यरा जैसे जळानी गारा, दोघं एकच आहे. रडू लागले राम. सांगा अजून.
तेची काळी रघुनाथ क्षण राहोनिया ध्यानास्थ लक्ष्मणा नाही जीवघात जाणोनी युद्धार्थ आरंभी.
जय हो. दुःख झालं, लक्ष्मणाला शक्ती लागले, रामाला दुःख आहे. कोण मारले? राजा रावणानं. आता लंकेचा रावण जिवंत सोडायचं नाही हा विचार रामाचा आहे. नाथ बाबा सांगायला.
रणी मारावया रावण काळ कृतांत प्रयाग्नी पूर्ण तैसा खवळला रघुनंदन धनुष्य बाण सज्जुनी.
हा हा रावण शक्ती मारतो का लक्ष्मणाला? आता रावण राहिला न पाहिजे महाराज, आता रावणाचा अंत झाला पाहिजे, रावणाला मारलं पाहिजे. राजा रावणाला मारण्याकरता प्रभू रामचंद्राने आपला धनुष्य घेतला, बाण सज्ज केला. सांगा अजून.
येता श्रीरामाचे बाण त्याशी न चाले निवारण तेने गजबजिला रावण पडे आपण अतिधाके.
जय हो. रावण येतो लंकेचा. वैभव पहा जरा त्या रावणाचं, अनेक वैभवानं नटलेलं आहे. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, अर्ध्या निधी धनाचा मालक हा लंकेचा रावण आहे. जे नवनिध्या धन सांगितलं ना भागवतकारानं, त्याच्यापैकी अर्धी निधी धन एकटा रावण. अर्ध्या निधीमध्ये Bharat, America, England, France, Australia एवढे देश असतील तेवढे. एवढा मोठा धनवान धनाढ्य धनादेश रावण रामाच्या बाणानं भयभीत झालो. ऐकू पुढच्या वेळेस.
लक्ष्मणाचे भेने जाण रामे मांडिले निर्वाण विंदीचा बाण घेईल प्राण धाके रावण पळे दुरी.
हा हा माणसाचं लक्ष सावचित असावं, माणसाला फायदा तोटा कळावा. माऊली सांगतात अवधान एकले दिजे काय होईल मग सर्व सुखासी पात्र होईजे. तसं रावण फार हुशार आहे. आळंदीचे ज्ञानोबाराय जेवढे बलवान आहे ना तेवढंच रावणाचं वैभव आहे. त्याच्या कृपा जयाचे द्वारी सोन्याचा पिंप, सगळे गुण राजा रावणात आहे. फरक एवढाच आहे, एक लंकेचा राजा आहे तर एक अलंकाचा राजा आहे, एवढाच फरक आहे. लंकेत राक्षस राहतात तर अलंका म्हटलं की देव राहतात, नाहीतर राजा रावण कमी नाही, पण भीतीनं पलायन करावं असा विचार रावण युद्धामध्ये.
पळोनी उठाउटी गुप्त राहता सैन्य गोटी तरी रावण धाके पोटी राम शरवृष्टी सहावेना.
हा रामाचे बाण आहे, रामाचे.
आणि अंतकाळ असा गोड आहे का त्याला चुकवणारच कोणी नाही. किती प्रयत्न करा महाराज, कोणी नाही हो चुकवणार. राहतील निराळे, कोणी राहू द्या महाराज. जन हे सुखाचे अंतकाळ वाईट आहे. रावणाला कळालं, मी आता काय करू, रामाच्या बाणापुढं माझा निभाव लागत नाही. काय करता मग?
जैसा का चंडवात मेघा करीत हातात, तैसा रावण सैन्यात सोये पळता ती धाके.
लपावं, उड्या माराया, इकडं जावं तिकडं जावं, त्याला तोंड लपवणं म्हणतात. रामाचा बाण माझा प्राण घेईल आणि माझा प्राण घेतल्याशिवाय राम राहणार नाही, असं महान मोठं विघ्न माझ्यावर आलं. म्हणून रावण नवात आपली लपवा छपी करायला नाथ बाबा सांगेल.
श्रीराम वीर जगजेटी न लागे पळती पाटी, रावण निज सैन्याचे गोटी अति संकटी राहिला.
शाबास. देवाकडे दोन गुण आहे महाराज. देव उदार आहे, अनेक लोक सांगतात त्याचं गुणगान. देव कृपावंत आहे, पण देवातून गुरुवर मोतीराम महाराज फरक आहे. काय फरक आहे तर सांगतो. देव कृपावंत आहे, पण मोतीराम महाराज कृपेचे सागर आहेत. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोपहा फार सांगा देवा. देव उदार आहे पण काहीतरी घेतोय, म्हणून देव भाव पाहतो. ऐकू पुढच्या मध्ये काय सांगता?
श्रीरामे नेम केला पण रणी मारावा रावण, रावण सैन्य राहिला लपोन आपणा आपण वाचविले.
रावणाला मारायचे महाराज, पण रावण दिसेना. दोन तीन लोकांना सोडून देतो देव. महाराज सांगताना कोणाला जर पश्चाताप झाला जीवनामध्ये, अरे आम्ही आतापर्यंत जे वागलो ना ते फार वाईट वागलो. देव म्हणतोय तथास्तु, आता तरी पुढे हाच उपदेश. जो मजवय अन्य शरण, सोडून देतो देव. तयाचे मी निवारी जन्म मरण, पळतया पाठी राम लागत नाही. नाथ बाबा सांगायले.
रणी असता लंकानाथ विशाल कानवे येत, स्वमित्र करावा सावचित हाची पुरुषार्थ पयामा.
शाबास. देवानं विचार केला महाराज, कुठं कुठं विचार करावा लागतोय. विचारानं काय होतंय हो? विचाराचे बरेच फायदे राहतात. विचाराच्या पोटात लाभ राहतोय. काय राहतो? विचाराच्या पोटामध्ये लाभ राहतो. म्हणून महाराज सांगत, विचार वाचून न पविजे समाधान, तुका म्हणे भीड कोटी लाभ विचाराचे पोटी. देवानं विचार केला, रावणाला मारणं योग्य नाही, लक्ष्मणाला उठवणं योग्य आहे. सांगा.
रावण लपोनी रणमेळी राम यवनी सौमित्रा जवळी, शक्ती भेदोनी हृदय कमळी धरातळी प्रवेशली.
हा जय हो. आणि देव लक्ष्मणाच्या जवळ आले महाराज. काय पुण्य असेल महाराज, लक्ष्मणाच्या जवळ आले. जाऊ द्या रावणाचा विषय, गेला रावण पळून, त्याचा विषय नाही करायचा, त्याच्या पाठीमाग नाही लागायचं. जवळ आले, स्पर्श हस्त लक्ष्मणाला लावला. सांगा.
जैसा सर्प प्रवेशे वारुळी तैशी शक्ती भेदली हृदय कमळी, ते देखोनी तये वेळी राम कळवळी बंधू स्नेहे.
हा दुःख झालं देवाला.
काय शक्ती लागली महाराज त्या लक्ष्मणाला, साप वारुळात प्रवेशावा अशा प्रकारे हृदयामध्ये ते खुपसली होती. देव विव्हळ झाले, दुःखी झाले. ऐकू पुढच्या सांगा.
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उपडावया जाण वाचवावया लक्ष्मण करी स्पर्शन अमृतास्ते.
देव कृपाळू आहे. देव कसा आहे? देव कृपाळू आहे. पहा त्या देवानं बड्या बड्या लोकांना काय काय दिलं महाराज, एवढा कृपाळू आहे. ऐसा अपराधी या शिशुपाला ठाव दिला गोपाळ. असा देव कृपाळू आहे. कृपाळू भगवान परमात्मा राम लक्ष्मणाच्या जवळ आले. हृदयाला लागलेली शक्ती आहे, प्रेमळ हातानं स्पर्श केला. ऐकू पुढं.
शक्ती भेदली हृदयात तिशी श्रीरामे लावणी हात सोय उपडू पाहत बहुत वर्जित नाना युक्ती.
हा हा काय शक्ती होती हो. वेळ आल्यावरच कळत आहे का नाही? काय काय दुःख आहे पोथीत कथेत कीर्तनात सांगून पूर्ण होत नाहीत महाराज. माईचं प्रेम एक दोन प्रमाण म्हणून पूर्ण होत नाहीत. धर्म महाराजानं सांगितलं सगळ्यात जड काय असेल तर माईचं प्रेम आहे. तसा वेळ महाराज वेळ तुकोबारे सांगताना कय भोज नाना परी कय कोरड्या भाकरी दुःख आहे लक्ष्मणाला. देवानं विचार केला, शक्ती हृदयात खुपसली. काय झालं अजून?
शक्ती उपडिताची जाण लक्ष्मणाचा जाईल प्राण एक म्हणती आयशे आपण सर्वता जाण न करावे.
वर्म हे सगळ्या लोकांना कळत नाही हो. नांदेडला सगळे लोक रेल्वेत बसले तर मुंबईला जात नाहीत हो. काही परभणी, जालना, औरंगाबाद. लोक म्हणू लागले देवा शक्ती उपडतार तर लक्ष्मणाचा प्राण जाईल. वर्म माहित नसावं सांगा.
बाप कृपाळू रघुपती त्याच्या उपेक्षोनी नाना युक्ती शक्ती उपडी निजास्ती कृपामूर्ती कृपाळू.
हा हा ज्याच्या नावामध्ये एवढी ताकद आहे, निष्ठावान जर कोणी असल आणि भाव असल आणि श्रद्धा असल, कोणतंही काम सांगा त्या देवाला महाराज, ती करण्याची ताकद त्या देवात आहे. असा श्रद्धावान भगवान परमात्मा आपल्या अमृत हातानं स्पर्शानं लक्ष्मणाच्या हृदयामध्ये खुपसलेली शक्ती उपटतो. नाथ बाबा सांगायले
श्रीरामे लाविताची हात शक्ती झाली वीर्यात लक्ष्मण वारावयाचे सामर्थ्य हाता हात होऊन गेले.
शक्तीला विसर पडला. जसं एखाद्या महाराजानं भजन करावं आणि अंतकाळ जवळ आला की बुद्धी भ्रमिष्ट व्हावी, ज्ञानोबाराय सांगतात पहिल्या अध्यायामध्ये. मग त्या ऋषीचं वर्तनच पहा कसं होतंय महाराज. म्हणून जात्यांदा लागे पिशे मग ते सैरा धावे जैसे, अशी अवस्था देवाची. लक्ष्मणाला काही दुःख झालं नाही. नाथ बाबा बोलायले
ब्रह्मवरदोक्ती पुरती हृदय ऋतली ब्रह्मशक्ती ते श्रीरामे धरोनी हाती सोडीला युक्ती छेदिली.
अशी ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती देवाच्या स्पर्श हातानं लक्ष्मणाच्या हृदयातून उपटली. रावणाला आनंद होता, पण मनाच्या इच्छा पूर्ण झाल्या नाही. लक्ष्मण मेला असता तर बरं झालं असतं, एक नाही. महाराज सांगता अनेकाच्या घाते मानिता संतोष. काय होतोय सुख दुःख दोष अंगी लागे. ऐकू पुढं काय म्हणतात.
शक्ती उपडिता रघुनंदन ते संधी साधोनी रावण श्रीरामावरी वर्षे बाण अति दारुण साटोपे.
हा राम काम करायला आता काय, लक्ष्मणाच्या हृदयातली शक्ती उपटतात. राम कामामध्ये गुंतलेले, राम शक्ती काढण्याच्या नादात आहे. रावणाने विचार केला कपट करावं आणि रामाला मारावं. आला बाण घेऊन. सांगा.
रावणाचे येता बाण राम मानी तृणा समान सो असते उपडोनिया लक्ष्मण वदे आलिंगन दे अति प्रीती.
रावण आहे तर एक राम आहे, दोन्हीच्या नामात फरक आहे, दोन्हीच्या वर्तनात फरक आहे. रावणाचे बाण रामचंद्र प्रभूला तृणा समान लागू लागले, म्हणजे गवताच्या काडीसारखे ते बाण होते. सांगा अजून.
हनुमान सुग्रीवादी जान पाचारोनी वानर गण श्रीराम सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थाना.
रावण बाण माराला, रामाचा विचार आहे. सगळ्या लोकांना बोलावलं आपल्या, कोण्या जे सावध आहेत त्याला. बेसावधाचं काही काम नाही महाराज. देहूचे सांगता आम्ही सावध होतो म्हणून आमचं काम जमलं. सावध झालो सावध झालो म्हणून जमलं. हरीच्या आलो जागरण. कोण कोण होते? नळणे, जामून, सुग्रीव, या सगळ्या लोकांना बोलवलं. लक्ष्मणाला घेऊन जा. सांगा.
ग्रीष्मांती चातकाशी मेघ निववी जीवनेशी ते निववावे लक्ष्मणाशी तव रावणाशी मी वदिन.
हा लक्ष्मणाची शिबिरामध्ये पाठवणी केली. ध्यान ठेवा माय लक्ष्मणाकडे, तोपर्यंत मी रावणाचा काटा करतो. देव बोलायले. सांगा.
आजी प्रतिज्ञेचे माझे रान प्रदवी देखाल रावण की राममय जाण जग संपूर्ण देखाल.
हा आज मी प्रतिज्ञा करतो आणि प्रतिज्ञा ही प्रत्येकाला करायच नाही. तुकोबारायांनी करावी, मोतीराम महाराजांनी करावी, देवानं करावी. घेईन मी जन्म. प्रतिज्ञा याजसाठी देवा ते काय मिळते का महाराज? मागे बहुता जन्मी नाही जमत होते, मागता हा जन्म पावशी. पण प्रतिज्ञा आहे आणि प्रतिज्ञा ही बळाशिवाय करायच नाही. अंगात बळ असेल तर प्रतिज्ञा आहे. मी रावणाचा काटा करतो. राम सुग्रीव जामवंताला बोलायले.
राम नामी नये मरण ते राम केवी मरे आपण रणनिमाला रावण अवघे जन देखाल.
रामाला कुठं मरण नाही का हो? ज्याच्या नामानं मेलेले लोक नीट होतात. देवाचं नाव कसं आहे हो? संजीवन आहे. संजीवन काय करतंय हो? मेलेले माणसं उठवतंय. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. संजीवन नावाची औषधी म्हणजे देवाचं नाव आहे. ते देवाला कसं मरण येईल सांगा?
राम जगाचा आत्मा राम जेथे नरिगे जन्म मरण रावणाशी मरण धर्म आलोट मरण पयाले.
हा, रामाला विघ्न नाही, रामाला मरण नाही. राम गेला ना कोणी कोणाला विचारत नाही. फळ्याच्या मंदिरात लिहिलेलं आहे, ज्याच्या प्रपंचात नाही राम त्याला मिळत नाही आराम. आरामाकरता फक्त राम पाहिजे, मिळत नाही आराम. कधी हो कसा हो मला टाकून गेला राम. त्या रामाला थोडंच मरण आहे. ऐकू महाराज पुढं.
राम चैतन्य विग्रही राम देही विदेही राम द्वंद्वातीत पायी राम ठाईच्या ठाई परब्रह्म.
हा, राम कशानच मरत नाही. नैनन छिंदंती शस्त्राणी नैनंद पावकान चैनन क्लेदेंत्या पुनशोषयती मारुता. देवाचं नाव आहे सांगा.
रामे विन सर्वता तिळभरी ठाव नाही रीता मिथ्य जन्म मरण वार्ता पुढील कथा अवधारा.
जय हो. राम कुठं नाही हो. काही लोक म्हटले देवा तू कुठे आहेस? देवाने सांगितलं मी कुठं नाही, कुठं बी आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला. राम नाही अशी जागाच नाही. सगळ्याच्या अंतकरणात राम आहे, म्हणून तर आपण इथं आहोत. राम नसल्यावर काही काम नाही हो. ऐका महाराज सांगा.
शिबिर धाड लक्ष्मण बाणे विंदित रावण त्यावरी श्रीराम आपण क्षोभला दारुण शरवृष्टी.
रावण बाण मारायला देवानं बाण घेतला आणि रावणाच्या अंगावर गेले.
ज्या लागी सुग्रीव राजदान त्या लागी आणले वानरगण ते मारिना जी रावण निर्वाण बाण विंदोनी.
हा, भान राव कशा करता खट्टा टोप केला होता? कशा करता याजसाठी कशा करता केला होता टास? खटाटोप केला, सुग्रीवाला राज्य दिलं, वालीचा काटा काढला, वानरगण जमा केले. त्याचं एकच कारण होतं का रावण गेलं पाहिजे. हा झाला देव.
ज्या लागी अनोनी पाषाण समुद्री केले शतुबंधन ते मारिन रावण निर्वाण बाण विंदोनी.
हा, एकनाथ महाराज सांगतात मनुष्यानं असं जीवन जगावं का त्याची मेहनत वाया जाऊ नये. नाही काय जाऊ नये? मेहनत वाया जाऊ नये. परमार्थ एक असं साधन आहे की वायात जात नाही. काय लोक म्हटले पोते ऐकायला आले झोपच लागली. तुकोबरायचं एक प्रमाण आहे, झोपू नाही पण एखाद्याला लागली तरी तुकोबाराय सांगता वाया जात नाही. भाव असता नसता नवजे वाया काही, हे परमार्थ नावाचं धन आहे. नाथ बाबा सांगायले.
माझी युद्धाचा चमत्कार देखोत सुर किन्नर सिद्ध चारण विद्याधर देखोत समग्र सुरसिद्ध.
आता तुम्ही सगळेजण बघा माझ्या युद्धाचा चमत्कार. आत्ताच्या आता रावण मारतो देव बोलायले.
रामे करोनी दुर्धर रण मा मारिला ती गर रावण पुढे पृथ्वीवरी जाण हे पुढे पुराण सुरसिद्ध.
आणि मग महाराज आमचं नाव होणार आहे. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत. किती दिवस नाव आहे मोतीराम महाराजाच? कल्पांती चंद्र सूर्य जाताल पण नाव जाणार नाही महाराज. कितीही दिवस लोक म्हणताल गुरुवर्य मोतीराम महाराज की, मारुती महाराज की जय, सोपान काका महाराज.
की जय जय महाराज की जय.
काय केलं जीवनामध्ये? नाहीत का लोक? हायत हो, पण विरळा पावे विरळा पावे. माझी कीर्ती
आयुष्य बोलो रघुपती सुवर्ण पुंकी हाती तजेच घेऊन या धगधगीती लंकापती विंदिला.
हा हा आता मारतो म्हटले, गर्जना केली, शंखाचा आवाज केला, रावणाला माराय देव सज्ज झाले.
रावणे सज्जोनी बाण रणी विंदिला रघुनंदन समूळण्याचा शरदारुण विंदी आपण लघु लागवे.
देवाचे बाण आहे, देवापुढे निभावं लागतंय का? होय, देवापुढं माणूस पाहला पाचळ आहे. देव श्रेष्ठ आहे महाराज, देव दानात श्रेष्ठ आहे, दीपनात श्रेष्ठ आहे आणि दिवतनात श्रेष्ठ आहे. देऊन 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 ज्याच्याकडे शिल्लक राहतंय त्याला देव म्हणतात.
सुटले देईचे शरजाळ भूतळाने अंतराळ बाणी कोंदले दिग्मंडळ कुळाचड कोंदले.
हा असा उदार भगवान परमात्मा नजरत आलं ना एकदा देवाच्या प्रारब्धात नसलं तरी देतय म्हणे. शास्त्रकाराने सांगितलं लल्लाटी लिहिले काय असेल ते असेल महाराज, पण तुकोबाराय सांगतात, नाथ बाबा सांगतात, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचं हरी कृपे त्याचा नाश झाला. देवाच्या नजरत यावं, महाराजाच्या नजरत यावं. आता रावण मारतो म्हटले,
दोघे विराती उद्भट वारावा नवाळ देती वाट शस्त्रे हानिता खनखनाट हव्य वाट उठिला.
दोघ जण सारखे सारखे असल्यावर मजा वाटते, सांगणारा ना ऐकणारा. ज्ञानोबराची गोष्ट पहा, दहाव्या अध्यायात सांगतात, अर्जुन ऐक ना मी तुला सांगतो. अर्जुन म्हणतो देवा तुमचं बरंच ऐकलं हो, नवव्या अध्यायापर्यंत तुम्ही तेच बोलले आणि दहाव्या अध्यायामध्ये तुम्ही तेच बोलायले, याचा अर्थ एक आहे तुम्हाला दुसरं येत नसेल का मला कळत नसेल. तर देव दहाव्या अध्यायात गोड चिंतन करतात, तसं नाही अर्जुना, आम्ही मागील जे निरूपण केले, आम्ही मागे ज्या तुला कथा सांगितल्या ते तव तुझे अवधानची पाहिले, लक्ष ऐक नाही म्हणून नऊ वाद्य सांगितले, तव टाचे नवे भले पुरते आहे. सांगा अजून.
शस्त्रे हानिता बोल मे ठिणग्या उठती अग्नी कल्लोळी बाण जाळी अंतराळी आतुरबळी रणयोद्धे.
हा हा म्हणून समान दर्जाचे दोन आहेत, एक राम एक रावण. एक रामावर एक उमावर, एक शेष एक वासुकी, एक पृथ्वी एक आकाश, एक चंद्र एक सूर्य. सांगा,
श्रीरामाचे दुर्धर बाण निवारून शके रावण, भेदोनी अंगत्राण अंगी संपूर्ण आदळती.
बाण याचा का लागायचा? देवाचा बाण चुकवता येत नाही महाराज. काय काय लोकांपुढं दोन्ही हात जोडावं. माणसानं एक दागिना घालावा अंगावं, दागिन्याचं नाव आहे नम्र. काय होतंय हो, लयच काम होतं हो, नम्र झाला भूता, काय होतं तेने कोंडिले अनंता. म्हणून रावणानं विचार केला, रामाचे बाण मला सोडत नाही.
धनुष्य छेदिले हातीचे हाती, रतीचा मारिला सारथी, रतीचे वारू पाडिले क्षिती, केला विरती लंकेश.
बाण मारले, रथाचे घोडे गेले, रथावरला सारथी गेला, राजा रावणाच्या रथाचा ध्वज गेला, काही राहिलं नाही महाराज. आणि जेव्हा अशी अवस्था होती ना, तेव्हा माणसाला देवाशिवाय कोणीच नाही हो, कोणी नाही हो आपल्याला महाराजाशिवाय.
छत्रपात मुकुटपात ध्वजपात रथपात, पाचवा झाला काळापात, रणी रघुनाथ खवळला.
सगळे महाराज शक्तिपात रावणाच्या हृदयात आवडले. जसे गुरु शिष्याला शिकवतात चार पाच शक्तिपाताच्या माध्यमातून, शब्दाच्या माध्यमातून, स्पर्शाच्या माध्यमातून, स्मरणाच्या माध्यमातून. माझं लेकरू कुठं असेल, ज्ञानोबारे सांगतात आम्हाला शब्द शक्तिपात केला निवृत्तीनाथानं. आणि नरदे नावाच्या घरात, कर्ण नावाच्या दारात नाम नावाचं रोप लावलं. लय लहान होतो लावलं तेव्हा, म्हणून आता लांब गेलं इवले रोप, त्याचा वेलो गेला गगनावर. असे चार शक्तिपात जसे गुरु शिष्याला शिकवतात.
छेदावया दशकंठी रामेश्वर सजिले नेटी, तव रावण देऊनी पाठी उठा उठी पळाला.
आता शेवटचा बाण आहे, या बाणानं रावण मरणार आहे. रावणानं लक्ष केलं, बघितलं, आता आपलं खरं नाही, गेला पळून.
रणी मारावया लंकानाथ निर्वाण नेम्याला रघुनाथ, रावण पळोनी बुद्धिवंत.